दी द्या. दी द्या म्हणतो. अरे दी द्या हो.
तो 15 ना नाही का?
हा, द्या. बैल दी द्या. दी द्या हो.
हा. तर शेतकरी बांधवांनो, हा बैलचा व्यवहार वगैरे. राम राम, जय खानदेश, जय किसान. शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांनो, व्यापारी बांधवांनो, आज वार रविवार, चोपडाच्या बैल बाजार मित्रांनो, 12 ऑक्टोबर 2025 रोजीच्या मी तुम्हाला चोपडा तालुक्यातील प्रसिद्ध बैल बाजार दाखवतोय मित्रांनो. या बाजारामध्ये मित्रांनो माळवी, शेरिया, गावठी, सुरती लेंडी व जास्त करून गावरान वगैरे एक दोन बैलजोड्या येत असतात मित्रांनो विक्रीसाठी. जर तुम्हाला जर खरेदी करायला जर यायचे असेल शेतकरी बांधवांनो, तर तुम्ही चोपडा मार्केटमध्ये येऊ शकता आणि बैलजोडी परचेस करू शकता. कसं आहे मित्रांनो, या बाजारामध्ये 2-3 दिवस व्यापारीकडनं जर आपण बैलजोडी घेतली तर 2-3 दिवस बैलजोडी हाकलून पैसे असतात शेतकरी बांधवांनो. आणि कसं आहे, तुम्ही पारखून घ्या, त्याच्यानंतरच पैसे द्या व्यापारीला. व्यापारीच्या असं असतं मित्रांनो. जर आपल्या चॅनलवरती मित्रांनो जर कोणी नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तसंच रामकृष्ण हरी, जय खानदेश, जय किसान. चला मग आता बघू मार्केटमध्ये काय आलंय नवीन बापू शंकर पारधी यांच्या दावणीला. बघा मित्रांनो, मार्केट आता भरायला सुरुवात झालेली आहे. चोपडा तालुक्यातील प्रसिद्ध मार्केट दाखवतो मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण बापू शंकर पारधी यांच्या दावणीतील व बुरा पारधी यांच्या दावणीतील बैलजोड्या मित्रांनो. यांच्याकडे असं आहे मित्रांनो, लाखच्या वर ते बैलजोड्या असतात, पण गॅरंटेड आणि खात्रीच्या बैलजोड्या असतात. आता बघा इकडे सौदेबाजी चालू आहे त्यांच्या दावणीला.
आपलं बोली करी होती पण मग नाही.
मित्रांनो बघू शकता तुम्ही त्यांच्या दावणीला म्हणजे लाल कंधारी, नेमाडी, माळवी या जातीच्या बैलजोड्या आलेल्या आहे. बघू शकता तुम्ही. आणि गॅरंटेड व खात्रीच्या बैलजोड्या असतात. आता बघा शेतकरी दात परखतोय.
त्यांना जोड नाही ना हो. जोड जोड लागली मात कोणी काय त्यांना जोड नाही लागत, त्यांना उभा कर.
शेतकरी बांधवांनो बघू शकता तुम्ही, हा जो सिंगल बैल आहे याला आता जोड लावणं वगैरे चालू आहे. नाही हा बैलला शेतकरी आता बघा जोड आणतोय त्याच्यावाला स्वतःच्या बैल बघू शकता तुम्ही. आता येत आहे त्यांचे बैल वगैरे. आणि कसं आहे मित्रांनो, ते हाकलून पण पाहू शकता, त्यांची जर मनात जर शंका वगैरे तशी काही राहिली तर. बघा तुम्ही आता मार्केटला एकदम फुल पब्लिक आणि त्यांच्या दावणीवर सर्व लोकांचे फोकस लागलेला आहे बैलजोड्या पाहण्यासाठी. बघू शकता तुम्ही, गॅरंटेड आणि खात्रीच्या बैल आहे त्यांच्याकडे. बघा मित्रांनो काय खात्रीचे बैल आहे, एक नंबर गॅरंटीचे बघा. वा, छान अशी सुंदर बैलजोडी शेतकरी बांधवांनो, बैलजोडी बघा.
मी त्या वैजापूर मग पावऱ्याला दिलो होत भाऊनी सुरेशनी, तुम्ही ध्यानमा नाही राहा द्या पहिले.
अक्कल कोणा लैला बरं नाही पहिले राजेश.
राजेशने आणलं होता, राजेशने आणलं होता.
एकच करणार आहेत ना रे. अक्कल को आपण एकच करणार आहेत.
बघा मित्रांनो, आता शेतकरी दादा कसं आहे, बैलला पारखून पाहत आहे. आता बैल बघा तुम्ही, एक नंबर क्वालिटीच्या बैल आहे.
एक नंबर देव माणूस.
कसा आहे दाताला बबलू सेठ?
दाताला करदात.
करदात आहे का?
हो.
काय गॅरंटी आहे?
फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी भेटेल का?
तरी बी वापिस.
तरी बी वापस. असं आहे का? काय ऑफर आहे बैलवर आज?
याचे सांगायचे ते 75.
बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटीच्या बैल आहे मित्रांनो, दाताला करदात आहे. संपूर्ण लोकांचे लक्ष बैलावर लागले मित्रांनो, बघू शकता तुम्ही. एक नंबर क्वालिटीच्या बैल आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
पुन्हा जंगलना बैल आहे, पुन्हा जंगलना बैल आहे.
फुल करंटेड आहे बबलू सेठ हा?
हो.
बघा मित्रांनो, बैलची क्वालिटी बघा तुम्ही. बघा मित्रांनो, आता शेतकरी कसं आहे, बैलजोडीला एकदम हाकलून पाहून घेतोय घेण्याच्या पहिले. म्हणजे त्यांच्या बैल लावलाय त्यांनी आणि बापू शंकर पारधीकडून एक बैल घेतलेला आहे. आता ते गाळाला हाकलून पाहून घेत आहे, कसं आहे, चालतोय का नाही त्यांच्या बैलासोबत व्यवस्थित. नाही चालला तर म्हणजे कसं आहे, दुसरा बैल पाहतील ते त्यांच्याकडे. पण बापू शंकर पारधी यांच्या दावणीतील एक खासियत आहे मित्रांनो, जर तुम्हाला जर बैलजोडी जर घ्यायची असेल तर तुम्ही पहिले आमच्या इथं हाकलून बघा व वाटलं 2-3 दिवसात तुमच्या इथं हाकलून पैसे द्या. एक खासियत आहे आणि गॅरंटीचे बैलजोडी असतात मित्रांनो त्यांच्याकडे. बघा तुम्ही, आता बैल हाकलून पाहताय ते. वा, काय छान चालते मित्रांनो जोडी. बघा मित्रांनो, एकसारखी चालते पूर्ण जोडी. बघा मित्रांनो, आता आली जोडी तिकडनं हाकलून सन. बघा मित्रांनो, एक नंबर अशी छान बैलजोडी चालते मित्रांनो, एकसारखी बघू शकता तुम्ही.
खुल्ला लेशात तर 55,000. आणि बैल बदला.
तुम्ही
बैल बदला 41,000. बोला, आता तुम्ही दोन्ही नजर चालू.
मागा.
हा. हे बैलले जितला तुला जोडी पडीन तितला रुपयान चार महिना मन घर बांधील, तुला काम आपली तरी बांधील, तितला रुपया बनाय समजी दादा. कारण की तुम्ही खिलाई समजी मला की या चौक दिन यार बैल का तनका दका दका. हाव बैल कितला रुपयाला लेले भाऊ पासून जाऊ दे मला.
21,000.
21,000. आज ते हाव बैलने बाजारमा किंमत काढी. पण तू उन्हा होईन तो सकाळपासून काही काढतो.
नाही, नाही. नाही, आम्ही कॉलेज जागा.
हाव बैल कितला रुपयाने काही ना तुनी बी नजर राहतील, तू या माणसं कमी जास्त येतात, हाव बी येस काही.
खंबात मग कधी नाही पडणार. रबा सरना, दला सरना असा बैल विका. लागे तुम्ही सुरी घेत तर असेच काढ पाहिजे.
नाही, तुमनं म्हणजे रबा सरना, आमना काही माहिती नाही.
काय समजत नाही ना.
मग असं सांगा खोलला, ते आमले समजत.
14-15. ही काय भाऊ सांगितलं ना भाऊ काय सांगे?
रबा सर आमले काही समजत नाही.
अरे मी काय म्हणतो, अरे दादा, ऐक. तुम्हाला जास्ती का ते तुम्हाला खिसामा घाल द्यावा.
बोल.
मन म्हणतो म्हणे की गरीब माणूस शिदो व्हायला पाहिजे. जाऊ दे साला म्हणलं.
एक शब्दाचा बोल.
अरे बोल शकता खरी काहीतरी.
माझी संत बोल शिकत.
एक शब्द बोल.
एक शब्द काहीतरी बोल शकता खरी.
नाही, 16 ना 20 ना बनावणे बजेट. कसं आहे बजेट? पटत नाही बुद्धीला?
बोलू तर द्या.
बोल. नाही, नाही, नाव तर ठेवा काहीतरी.
मग.
तू बोल ना एक शब्द.
बोल ना, 16,000 बोल ना.
आकडा गलत काढा. आकडा गलत काढा.
नेमन बोला थोडं. आमना हरकत बोलायला काम नाही.
सल्ला करल्या. सल्ला शिवाय काय आणि तुम्ही.
शेतकरी बांधवांनो, हा बैलला मागताय 20,000पर्यंत शेतकरीने. एवढा मोठा साईजचा बैल आहे मित्रांनो. मार्केटमध्ये हा बैलची किंमत मित्रांनो 50,000च्या पुढेच किंमत आहे मित्रांनो. बैल बघा तुम्ही, एक रिंग एक शिंगी बैल आहे मित्रांनो. पूर्ण दाताला पण पूर्ण करदात आहे. हाईट बघा तुम्ही, पूर्ण शेला एकसारखा आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, पूर्ण घोड्यासारखा उंच बैल मित्रांनो. तुम्हाला जर खरेदी करायची असेल, त्यांच्या दावणीला तुम्ही येऊन म्हणजे खरेदी करू शकता.
20 पक्काच करा.
सर, खुल्ला सांगितले.
गरीब माणूस आहे. आणि
पाच नको द्या आता वा.
तिथला बी काप आता काही
नाही तरी तर निघाव सारखं दिखत नाही ना, पण आपले मुद्दल तर पटी जाऊ. मुद्दल पटाल पाहिजे आपलं. हे 20,000 सांगता अण्णा, कोणता हिसाब पटून?
बैल बदला 20,000.
तुम्हाला बजेट बरोबर आहे, तुम्ही बी जीव काढशात, फक्त मला घाटा नको येऊ द्या, नफा बी नको देऊ. असा बजेट. 35,000. तुझे वाटे तू 51, 56 देखील करून देतो, तुम्हाला 21 ना घालू. असं फक्त 35 मला देतो.
21 मग आम्ही दाखवतो.
तेवढा सांगेल आम्ही. तुम्हाला लिहिल, तुम्ही धारशात.
हा. नाही, त्यांनी धरावत नाही.
बटस ना जे तो माणूस आई जोड बटू ये, त्याने बी नाव काढते. जोड लाग रे नी.
नाही, शे बी तसा.
बघा मित्रांनो, वासरं बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटीचे वासरं आहे मित्रांनो. या वासरावर संपूर्ण चोपड्या तालुक्यातील जे शेतकरी आहे त्यांच्या लक्ष लागलेलं आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, गॅरंटेड आणि फुल करंटेड आहे मित्रांनो.
ऐकेले, ऐकेले. मी चवडा करत.
समजा.
मी चवडा.
ते बोला नको. बापूले मी काय विचार नो बापू असं होईन का?
त्या काही बापू ऐकले बाप नवीन गोटवर ध्यान ठेव बेटा.
बर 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 बर.
आई गोट पोडून
म्हणे त्या 35 पुस्तीस जाऊ दे म्हणे भो, पण ह्या गोष्टीवर 30,000वर होईन का तू ना? मग मला मुद्दल बी नाही होईल.
आई असं विचारले ना बरं बापू नाही सांग राहणार.
असं राहत गुप्त गुप्त राहते, तेवढी होत नाही.
बर बर.
असं नाही होणार ना. बैलवर नजर मार, मास नाही.
ही का एकच पोतं काढजो आणि काय जाऊ हो 81 82 टाकली जोडी ना जेवणी ना
नाही नाही, यालेच कावड, त्याला कावड नको. कसा ना आणि कोण बी राहणार 81 82 कोण देणार बी नाही भाऊ. हे एक प्रेम करावे.
तुमने जोड
दिद्या दिद्या म्हणत.
अरे बापू दिले हो. ते 15 बापू दिले हो.
अरे दिद्या हो. द्या.
15 नाही का?
हा द्या.
द्या.
बैल दिद्या दिद्या हो.
हा, तर शेतकरी बांधवांनो, हा बैलचा व्यवहार वगैरे झालेला आहे. आता आपण या बैलजोडीची माहिती विचारू. नमस्कार दादा, तुम्ही घेतला का बैल?
नमस्कार. हो.
असं आहे का? कुठले राहणार आहे आपण?
नांद्रा.
नांद्राचे. व्यवहार वगैरे आवडलाय तुम्हाला?
हो हो.
नाव काय तुमचं?
नाव सांग रे भाऊ.
पूर्ण नाव सांगा.
तू नाव सांग ना.
विकास.
बाबूलाल वाघ.
असं आहे का? तर बबलू सेठ, गॅरंटी काय दिली बैलची?
गॅरंटी 2 दिन हाकलून पैसे बाया पोरांना मारला तरी बी बैल वापिस.
बैल वापस. कितीमध्ये झाला म्हणजे कॅश व्यवहार?
हा बैल बदला 25,000 झालेले.
बैल बदला 25,000मध्ये. बघा शेतकरी बांधवांनो, हा बैलचा व्यवहार वगैरे झालेला आहे दणदणीत.
अगोदर दिलेला आहे त्यांना एक बैल त्याच्या जोडीच्या, तर त्यांनी त्याला जोड लावली.
हो, त्याला जोड लावली म्हणजे. तर बघा मित्रांनो, त्यांच्याकडे असेच गॅरंटेड व खात्रीचे बैल जोड्या विक्रीसाठी अवेलेबल असतात. जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर एक वेळेस त्यांची दावणला येऊन म्हणजे भेट देऊ शकता शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, असेच म्हणजे गॅरंटीचे व खात्रीचे बैलजोड्या जर तुम्हाला जर खरेदी करायचे असतील तर बापू शंकर पारधी एक वेळेस त्यांच्या दावणीला भेट द्या मित्रांनो. मारक्या बशा पड्या निघाला शेतकरी मित्रांनो, तर तशी त्यांच्याकडे जबाबदारी असते की बैलची काहीतरी म्हणजे उपाय करण्याचे. बुरा सेट हा कसं आहे दाताला?
करता ते भाऊ.
दाताला करतात आहे का? हा पावरट बैल दिसतोय पूर्ण पावरट.
पावरट पावरट.
या गॅरंटी बैल याची संपूर्ण.
गॅरंटी संपूर्ण, मार्के बसायची संपूर्ण गॅरंटी.
असं आहे का? मार्के बचे संपूर्ण गॅरंटी आहे. तर बुरा सेट याची काय ऑफर आहे म्हणजे आज मार्केटला?
याचे 45,000 सांगायचे.
हो हो, व्यवहारात शेतकरी आल्यावर आपण करून टाकू कमी जास्त.
व्यवहारात कमी जास्ती करून घेऊ. हो.
मित्रांनो, सांगायची किंमत या किमतीवर कधीच द्यायची नाही मित्रांनो. आता तुम्ही समक्ष बघितलं तो त्या बैलाची किंमत एवढी सांगितलेली होती, पण व्यवहारमध्ये मित्रांनो दोन गोष्टींमध्ये व्यवहार होतो मित्रांनो. जर तुम्हाला असे गॅरंटीचे खात्रीचे बैलजोड्या जर खरेदी करायचे असतील तर एक वेळेस तुम्ही चोपडा येऊन म्हणजे बैल जोड्या खरेदी करू शकता मित्रांनो. त्यांच्याकडे बघू शकता तुम्ही बरेचसे नेमाडी, माडवी व खिल्ला असं गावठी बैलजोड्या विक्रीसाठी अवेलेबल असतं मित्रांनो. आता बघा तुम्ही हे बैलजोड्या इकडे, हे माडवी एकाला आपलं नेमाडी भाऊ, दोघं बैल नेमाडी आहे का?
नेमडी.
हे दोघं कसे दाताला? दोघं दाताला करतात आहे का ते? असं आहे का? यांची पण गॅरंटी राहील संपूर्ण?
संपूर्ण गॅरंटी.
संपूर्ण गॅरंटी राहील. तर हे पण कसे होते दोघं दाताला? दात दाखवा बरं यांचे दोघांचे. बघा मित्रांनो, दात वगैरे पाहू शकता तुम्ही. बैल एकदम चांगले खात्रीचे बैल आहे मित्रांनो. बापू शंकर पारधी यांच्या दावणीतील बैलजोडी मित्रांनो. आणि चोपड्या तालुक्यात मित्रांनो त्यांच्याकडे मित्रांनो लाख रुपयापासून बैलजोडीची किंमत आहे मित्रांनो. आणि गॅरंटीची बैलजोडी भेटेल मित्रांनो तुम्हाला. त्याच्यात पण कमी जास्त होऊन जातो मित्रांनो, सांगायची किंमत असते. जर तुम्हाला जर खरेदीसाठी यायची असेल तर एक वेळेस चोपडा येऊन तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता मित्रांनो. बघा तुम्ही आता ही जोडीची पण शेतकरी दादा पारखताय.
कशी आहे बबलू सेठ दाताला जोडी?
करदात आहे दादा.
दाताला करदात आहे का?
हो.
आपल्या जोडीची संपूर्ण गॅरंटी असते म्हणे मार्केटमध्ये.
संपूर्ण गॅरंटी.
असं आहे का?
2 दिन हाकलून पैसे.
2 दिवस आकलून पैसे. तर बघा मित्रांनो, एक सारखे गोरे, एक रिंग एक शिंगी, दाताला करदात आहे मित्रांनो. संपूर्ण गॅरंटी भेटेल. खरेदीसाठी त्यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता. बबलू सेठ, काय ऑफर यांची आजच्या तारखेला?
त्यांचे फक्त 1.10.
1,10,000 सांगायचे. मित्रांनो, बघा तुम्ही जोडी बघा तुम्ही, 1,10,000 रुपये किंमत सांगायची आहे. व्यवहारात शेतकरी आल्यावर म्हणजे याच्यातून 10-20 हजार रुपये 100% होतील.
फक्त या बैल एक आणि कारण एकाच आहे दादा, पोऱ्या पोर पळायला लागले त्यामुळे.
एकच आहे. बघा मित्रांनो, जोडीची एकदम संपूर्ण गॅरंटी तुम्हाला सांगितलेली आहे. मार्के बशा निघाला तर तुम्हाला त्याच्यात संपूर्ण गॅरंटी भेटेल. 1,10,000मध्ये काही कमी जास्त होऊन जाईल बबलू सेठ?
मग होऊन जाईल ना गिऱ्हाईक आल्यावर.
सांगायची किंमत आहे म्हणजे.
हो, सांगायची.
तर मित्रांनो, या तुम्ही खरेदीसाठी आणि चोपडा येथे तुम्ही बैलजोड्या खरेदी करू शकता. तसंच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनल जे कोणी नवीन असेल चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. जय खानदेश, जय किसान शेतकरी बांधव.